आज आपण राजा दक्ष आणि सतीची कथा म्हणजे शक्तिपीठांच्या उत्पत्तीची गाथा पाहणार आहोत. प्राचीन काळी ब्रह्मदेवाचा पुत्र राजा दक्ष प्रजापती यज्ञकुशल पण अत्यंत अहंकारी होता. त्याच्या राजमहालात वैभव होते, पण अंतःकरणात अभिमान भरला होता. त्याची कन्या सती लहानपणापासूनच भगवान शंकरांची अखंड भक्त होती. तिच्या मनात केवळ एकच नाव घुमत होतं, ओम नमः शिवाय. देवतांच्या साक्षीने सतीने शिवाशी विवाह केला. कैलास पर्वतावर त्या दाम्पत्याचा आनंद फुलला. काळानंतर राजा दक्षाने एक भव्य यज्ञ सुरू केला. सर्व देवांना आमंत्रण दिलं, पण भगवान शंकरांना जाणून बुजून वगळलं. सतीने पित्याच्या यज्ञास जाण्याची इच्छा व्यक्त केली. शिव म्हणाले, जिथे आदर नाही तिथे जाणे योग्य नाही. पण सतीने ठाम निश्चय केला, मी कन्या आहे त्या घराची. यज्ञस्थळी पोहोचताच तिला कोणीही सन्मान दिला नाही. राजा दक्षाने शंकरांचा अपमान केला. त्या शब्दांनी सतीचे अंतःकरण फाटले. शिवनिंदा सहन न होऊन सती म्हणाली, या देहात राहणे आता अशक्य आहे. ती अग्निकुंडात उडी घेतली आणि तेजस्वी ज्वाळांमध्ये लीन झाली. ही बातमी ऐकताच भगवान शंकरांनी तांडव केला. त्यांच्या जटांमधून वीरभद्र व भद्रकाली उत्पन्न झाले. त्यांनी दक्षयज्ञाचा विध्वंस केला. शंकरांनी सतीचा देह उचलून विलाप केला. तेव्हा भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्राने सतीचा देह विभागला. जिथे जिथे तिचे अंग पडले तिथे तिथे शक्तीचे पीठ निर्माण झाले. अशा प्रकारे निर्माण झाली भारताची एकावन्न शक्तिपीठे. सतीचे बलिदान आपल्याला सांगते, स्त्री हीच शक्ती आहे आणि शिवशक्ती कधी वेगळे नाहीत. अहंकाराचा अंत विनाशात होतो.